नमस्कार मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना एक खुशखबर आहे. राज्यातील शेतकऱ्यांना पीक कर्जावर आता सरकारने मोठी सूट दिलेली आहे. 2 लाखापर्यंतच्या पीक कर्जावरील मुद्रांक शुल्क माफ करण्याचा निर्णय हा राज्य सरकारने घेतल्यामुळे लाखो शेतकऱ्यांना नवीन वर्षाची मोठी भेट मिळालेली आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी लाखो शेतकऱ्यांना नवीन वर्षाची मोठी भेट दिली आहे. शेती आणि पीक कर्जाशी संबंधित 2 लाख रुपयापर्यंतच्या सर्व व्यवहारावरील मुद्रांक शुल्क माफ करण्यात आलेले आहे. 1 जानेवारी 2026 पासून पूर्णतः मुद्रांक शुल्क माफीचा निर्णय घेण्यात आला आहे. राज्य सरकारचा जिल्हा परिषद निवडणुकाआधी मास्टर स्ट्रोक लगावल्याने मानले जात आहे. या निर्णयाचा राज्यातील लाखो शेतकऱ्यांना मोठा खर्च वाचणार आहे. महसूल आणि वन विभागाने याविषयीचा शासनादेश जारी केलेला आहे. या निर्णयानुसार 2 लाख रुपयापर्यंतच्या शेती अथवा पीक कर्जावरील आवश्यक असणारे करारनामा, गहाणखत, तारण, हमीपत्र आणि गहाणाचे सूचना प्रमाणपत्र मुद्रांक शुल्क आकारले जाणार नाही. महाराष्ट्र मुद्रांक अधिनियम 1958 मधील तरतुदी आधारे हा शासन निर्णय नवीन वर्षाच्या 1 तारखेपासून लागू झाला आहे. यापूर्वी सरकारने प्रतिज्ञापत्रासाठी लागणारे 500 रुपयाचे मुद्रांक शुल्क माफ केले होते. राज्यातील विद्यार्थी आणि सामान्य नागरिकांना त्याचा मोठा फायदा झाला होता. आता शेतकऱ्यांना कर्ज प्रक्रियेत आर्थिक सवलत देण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. यामुळे कर्ज घेण्यासाठी बँकाकडून कर्ज घेताना कागदपत्रासाठीचा तांत्रिक खर्च लागणार नाही. सरत्या वर्षात महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी धडाकेबाज निर्णय घेतले. यापूर्वी डिजिटल सातबाराला कायदेशीर मान्यता देण्यात आली आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी याविषयीचे आदेश सर्व जिल्हाधिकाऱ्यांना दिले होते. यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना आता 15 रुपयांमध्ये अधिकृत सातबारा उतारा मिळणार आहे. त्यावर तलाठ्याची स्वाक्षरी आणि स्टॅम्पची गरजही संपली आहे. हा मोठा ऐतिहासिक निर्णय म्हणावा लागेल, कारण जो लिहिल तलाठी तेच येईल भाळी अशी म्हण होती, तीच आता संपुष्टात आली आहे. गेल्या वर्षी महसूल खात्याने अजून एक मोठा निर्णय घेतला. पोट हिस्सा, हद्द कायम, बिनशेती गुंठेवारी, संयुक्त भूसंपादन मोजणी, वनहक्क दावे मोजणी, नगर भूमापन मोजणी, गावठाण भूमापन मोजणी, शेतरस्ता सीमांकन आणि मालकी हक्कासाठी मोजणी प्रक्रिया आवश्यक असते. मोजणी प्रकरणाचा 30 दिवसाचा निपटारा करण्याचा परवानाधारक खाजगी भूमापकांची नियुक्ती करण्यात येणार आहे. त्यामुळे कोट्यवधी प्रलंबित प्रकरणे मार्गी लागण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. गेल्या वर्षी शेतकऱ्यासाठी अनेक मोठे निर्णय झाले होते. नवीन वर्षात असाच धडाका सरकारने सुरू ठेवला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना जे नियम जाचक वाटत असतील ते दूर होण्याची शक्यता बळावली आहे. धन्यवाद.